माझ्या प्रिय बाळा, आज हे शेवटचं तुला सांगतोय. हा संदेश जर तू अर्धवट सोडलास तर मी तुझ्या घरी परत कधीच येणार नाही. मी तुला कधीच माफ सुद्धा करणार नाही. त्यामुळे देव काय म्हणत आहे ते शांतपणे ऐक, नाहीतर तू नंतर पश्चाताप करशील. तुझ्यासमोर हा संदेश आला आहे तुझं कल्याण करण्यासाठी, तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुझ्या आयुष्यात आता पैशाचा पाऊस पाडण्यासाठी. त्यामुळे महाराजांची शपथ तुला वरती ढकलू नकोस. ज्या बातमीची तू वाट बघत होतास तीच बातमी तुला आता मिळणार आहे. तुझे सर्व भोग संपून तुला हवे ते आज स्वामी माऊली प्रदान करणार आहे. वेळ काढून तू एकदा ऐक, तुझ्या भयंकर चिंतेचा आज नाश होणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही कधी स्वतःला विचारलं का की मी अजून तिथेच का आहे जिथे मी पाच वर्षापूर्वी होते? इतके कष्ट करूनही मी जिंकत का नाही? कारण एक गुपित आहे जे बहुतेक लोकांना माहीत नाही आणि ज्यांना कळतं ते आयुष्य बदलून टाकतात. आज आपण या गुपिताची दारं उघडणार आहोत आणि एकदा का तुम्ही आत पाऊल ठेवलं की यश तुमच्यापासून कधीच दूर जाणार नाही. कधीतरी तुम्ही असा विचार केला आहे का की काही लोक करोडोमध्ये खेळत असतात आणि काही लोक आयुष्यभर कष्ट करूनही विशेष असं काही मिळवत नाही? त्यांच्यात आणि तुमच्यात नेमका फरक काय? तर याचं एकदम साधं आणि सोपं उत्तर, ते काही गोष्टी जाणतात ज्या तुम्हाला अजून माहीत नाही आणि त्या गोष्टी ते कोणाला सांगत नाहीत जोपर्यंत यशस्वी होत नाहीत. जर तुम्हाला खरंच या जगात काही मोठं करायचं असेल, पैसा कमवायचा असेल, नाव कमवायचं असेल, तर असा मुकाम गाठायचा असेल की लोकांनी तुमच्याकडे एक आदर्श म्हणून बघावं, तर तुम्हाला एक कटू सत्य मान्य करावंच लागेल. ते कोणतं हे ऐकण्याआधी पहिले तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. जर जग तुम्हाला यशस्वी होताना पाहू इच्छित नाही, लोकांना तुमच्या मेहनतीपेक्षा तुमच्या अपयशात जास्त मजा येत असते आणि हे तितकंच सत्य आहे. जेव्हा तुम्ही संघर्ष करता, यश मिळवण्यासाठी धडपड करत असता, तेव्हा लोक सहानुभूती दाखवतात. पण जसे जसे तुम्ही वर चढायला लागता, म्हणजेच प्रगती करायला लागतात, तेव्हा तेच लोक तुम्हाला खाली खेचण्याचा अतोनात प्रयत्न करतात. मित्रांनो, याच गोष्टींमध्ये आपण हे सगळे पाहणार आहोत. कदाचित तुमच्या प्रगतीचा रस्ता तुम्हीच अडवणार आहात. या गोष्टी ऐकायला थोड्याशा वाईट वाटतील, कटू वाटतील, पण सत्य आहेत. जे श्रीमंत लोक कोणालाही शेअर करत नाही, याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे बिल गेट्स. तुम्ही कधी विचार केला आहे का, बिल गेट्स यांनी मायक्रोसॉफ्ट कंपनी सुरू केली, तीही गाजावाजा न करता शांतपणे. मित्रांनो, काही क्षण जरा डोळे बंद करून कल्पना करा, जर तुमचं आयुष्य पुढील आठ दिवसात गॅरंटीने बदललं तर तुम्हाला कसं वाटेल? तुम्हाला आनंद होईल ना? आत्मविश्वास दुप्पट होईल ना? आणि आतून मजबूत झाल्यासारखं वाटेल ना? बस, अगदी असाच अनुभव तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्यानंतर मिळणार आहे. कारण पुढील काही मिनिटे तुम्हाला अशा काही जबरदस्त गोष्टी ऐकायला मिळतील, त्या फक्त आठ दिवस पाळल्या तर अगदी कमकुवत माणसाचं सुद्धा आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आपलं आयुष्य एकशे एक टक्के नक्कीच बदलणार आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही गोष्टी तुम्ही आठ दिवस काटेकोरपणे पाळा, तुम्हाला तुमच्यामध्ये खूप बदल झालेला दिसेल. यासाठी नवव्या दिवशी तुम्ही आमचा आभार मानल्याशिवाय राहणार नाही. मात्र एक अट आहे, पुढील सात आठ मिनिटे हा व्हिडिओ लक्ष देऊन ऐका. यासाठी स्वतःला आव्हान द्या आणि हा व्हिडिओ मी शंभर टक्के लक्ष देऊन बघेन असे तुम्ही नक्कीच ठरवा. पुढील काही दिवसात स्वतःमध्ये तुम्हाला आमूलाग्र बदल झालेला दिसेल. लोक तुमच्याकडे बघून आश्चर्यचकित होऊन विचारतील, तुमच्यामध्ये अचानक एवढा बदल कस काय झाला? तुम्हाला माहीत आहे का आयुष्यातली खरी वेदना काय असते? ती म्हणजे जेव्हा आपल्याकडे स्वप्न असतात, इच्छाशक्ती असते, खूप काही करण्याची जिद्द असते, पण योग्य दिशा आपल्याला सापडत नाही. मनात विचारांचा डोंगर असतो पण कृती शून्य. रोज स्वतःलाच हरवत राहणं, स्वतःच्या सवयींशी लढाई करूनही वारंवार पराभूत होणं, शंभर टक्के फोकस नाही, आत्मविश्वास नाही, सेल्फ कंट्रोल नाही, लोकांच्या नजरेत आपल्याला किंमत नाही आणि या सगळ्यात धक्कादायक, स्वतःच्याच नजरेत आपणच आपल्याला कमी लेखतो. आणि खरी शोकांतिका म्हणजे आपण इतके शक्तिशाली नसतो की जे डोक्यात येईल ते कृतीत उतरवू. पण लक्षात ठेवा मित्रांनो, इथून पुढे सगळं बदलणार आहे. कारण आता तुम्ही जाणून घेणार आहात की तुमच्या आयुष्यातल्या बदलून टाकणाऱ्या कोणत्या गोष्टी आहेत ज्याने तुमच्या आयुष्याला टर्निंग पॉइंट मिळेल. मित्रांनो, फोन ऑफ, स्क्रीन ऑफ आणि मूड ऑन ठेवा. सकाळी उठल्यावर तुमच्या हातामध्ये पहिली वस्तू काय असते तर ती असते फोन. रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या हातामध्ये शेवटची वस्तू काय असते तर ती सुद्धा फोनच, मोबाईलच. तुम्हाला एकदम खरं सांगायचं तर हा फोनच तुमच्या आयुष्याचा सर्वात मोठा अडथळा बनला आहे. तसं बघायला गेलं तर तुम्ही स्वतःहून त्याला अडथळा बनवून घेतला आहे.
या या गोष्टीवर तुमचा विश्वास बसणार नाही तर लगेच मोबाईल सेटिंगमध्ये जा आणि तुमचा स्क्रीन टाईम तपासून पहा. तुम्ही रोज किती वेळ मोबाईलमध्ये घालवता हे तुम्हाला लगेच कळेल. जर तुमचा स्क्रीन टाईम दोन तीन तासापेक्षा अधिक असेल तर तुम्ही आधीच अडचणीत आहात. ज्या लोकांचे फोनवर आधारित काम आहे त्यांचा स्क्रीन टाईम जास्त असू शकतो, कारण तो त्यांचा कामाचा एक भाग आहे. पण केवळ वेळ घालवण्यासाठी जे तासन तास मोबाईलमध्ये डोकं घालून असतात त्यांच्यासाठी हे खूपच धोक्याचं आहे. मित्रांनो, फोनवर घालवलेला वेळ म्हणजे तुमच्या फोकसचा, तुमच्या ऊर्जेचा गरज नसताना केलेला वापर. म्हणूनच तुम्हाला एखादं काम पंधरा मिनिटापेक्षा जास्त वेळ लक्ष देऊन करता येत नाही. यामागे कारण हेच आहे की तुम्हाला अजूनही हा व्हिडिओ संपलेला नसताना सुद्धा दुसरा बघण्याचा विचार मनात येत आहे. सतत मोबाईलच्या वापरामुळे झोपेची गुणवत्ता खराब होते. डोकेदुखी, मानदुखी, पाठदुखी, दिवसभर थकवा आणि आळस. लक्षात ठेवा, ज्याने फोनवर कंट्रोल मिळवला त्याने शहाण्णव टक्के लोकांवर आघाडी घेतली असं धरून चला. फोन बंद करा, स्क्रीन ऑफ करा आणि मग बघा तुमचं लक्ष, झोप, आरोग्य आणि मूड कसे सुधारते ते. हो मित्रांनो, स्वतःवर कंट्रोल मिळवणं खूप महत्त्वाचं, पण अनुभवाशिवाय तुम्हाला हे कळणार नाही. नो फॅपचा उद्देश म्हणजे स्वतःवर नियंत्रण मिळवणं. आज तुम्ही स्वतःवरील कंट्रोल हरवून बसला आहात आणि हेच तुम्हाला कमकुवत बनवत आहे. त्यामुळे हे पूर्णपणे तुम्ही बंद करा. मनामध्ये वाईट विचार येतील पण त्यावर कंट्रोल मिळवायला शिका. प्रत्येक विजयासोबत तुमचा आत्मविश्वास वाढेल. मित्रांनो, कितीही झालं तरी स्वतःला कधीच निगेटिव्ह समजायचं नाही. प्रत्येक वेळेस आपण पॉझिटिव्ह राहायचं. प्रत्येक विजयासोबत आपला आत्मविश्वास सुद्धा वाढायलाच हवा. स्वामी विवेकानंद म्हणाले, ज्याने आपल्या इंद्रियांवर विजय मिळवला त्यासाठी या जगात काहीही अशक्य नाही. म्हणूनच तर आपली स्वामी आई म्हणतात की बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, काहीही झाले तरी आपल्या आयुष्यावर दुसऱ्या कोणाचा ताबा असता कामा नये. आपले आयुष्य पूर्णपणे बदलण्याचे धाडस हे फक्त आपल्यातच आहे. त्यासाठी आपण भरपूर काही गोष्टी कराव्या लागतात. त्यातली सर्वात पहिली गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठणे, ध्यान करणे, व्यायाम करणे, स्वतःसाठी वेळ देणे. होय मित्रांनो, दररोज दर दर्जेदार लोकांशी संपर्क ठेवणे. ज्यांच्यासोबत तुम्ही वेळ घालवता त्यांचाच तुमच्या आयुष्यावर सर्वात मोठा परिणाम होत असतो.
त्यासाठी आपल्या आयुष्यात पॉझिटिव्ह, सकारात्मक लोक ठेवा. तुमच्या आजूबाजूचे लोक तुमचं मानसिक आणि आर्थिक वातावरण तयार करतात. जर तुम्ही सतत निगेटिव्ह, तक्रारी करणाऱ्या किंवा आळशी लोकांसोबत राहिलात तर तुमच्या विचारात आणि सवयीतही तीच भावना भरेल. सिंहासोबत फिराल तर शिकण्यात आणि जग जिंकण्याचं बळ येईल. आळशी लोकांसोबत राहिलात तर स्वप्न सुद्धा मरण पावतील. तुमचं सर्कल म्हणजे तुमचं भविष्य. दर्जेदार लोकांशी संपर्क वाढवल्यास तुमच्या विचारसरणीला, कामाला आणि यशाला नवे पंख मिळतील आणि भगवंताची साथ तुम्हाला नक्कीच मिळेल. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, तुमचं आयुष्य बदलण्यासाठी फक्त तीस दिवस पुरेसे आहेत. फक्त त्या दिवसात तुम्ही स्वतःवर किती काम करता हे ठरवतं तुम्ही कुठं पोहोचणार आहात. ही एक साधी पण प्रभावी संकल्पना. एक चांगली सवय निवडा, एक वाईट सवय सोडा आणि तीस दिवस सातत्याने त्यावर काम करा. तीस दिवस म्हणजे तुमच्या इच्छाशक्तीची कसोटी. ती पार केली तर तुमचं शरीर, मन आणि विचारसरणी तिन्ही बदलतील. तुम्ही बदलला की तुमचं जग बदलायला लागेल. तुमच्या आयुष्यात बदल घडवण्याची जबाबदारी कोणावर आहे? कोणालाही दोष न देता एकदाचा स्वतःवर विश्वास ठेवून सुरुवात करा. अशक्य असं काहीच नाही. आयुष्यात सर्व काही गोष्टी ह्या शक्य होत असतात. फक्त आपला आपल्यावर आणि आपल्या भगवंतावर विश्वास असायला पाहिजे. मित्रांनो, मान सन्मान मिळवायला खूप वर्ष लागतात, पण तो गमवायला एक क्षण सुद्धा पुरेसा असतो. कधी तुम्ही चुकीचे समजले जाता तर कधी इतरांच्या नजरेतून तुमची किंमत कमी होते, तर काही वेळा तुमचा आदर नष्ट होतो. अशा वेळी अनेक जण तोंड लपवून बसतात, पण काही जण असे असतात जे गेलेला मान पुन्हा मिळवतात. जर तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की लोकांनी तुम्हाला किंमत द्यावी, आदर करावी, आपुलकीने वागावं, तर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत बघा. आज आपण जाणून घेणार आहोत असे काही उपाय जे तुम्हाला तुमचा गेलेला मान, सन्मान, प्रतिष्ठा, आत्मविश्वास सर्व काही परत मिळवून देईल. मित्रांनो, लोक काहीही बोलतील पण शेवटी लोक फक्त त्यांचंच ऐकतात ज्यांच्याकडे परिणाम असतो. म्हणून फुकटचं बोलू नका, स्वतःवरती विश्वास ठेवा. काहीही झालं तरी आपल्याला तेच मिळणार आहे जे आपल्या आयुष्यात आहे. कितीही झालं तरी तुम्ही यशस्वी होणार. जेव्हा तुम्ही आपल्या मेहनतीने उंच भरारी घ्याल तेव्हा उत्तर द्यायला शब्दांची गरज भासणार नाही. योग्य लोकांचा सल्ला घ्यायला शिका. यशाच्या प्रवासात दिशा जितकी महत्त्वाची असते तितकंच दिशादर्शक कोण आहे हेही महत्त्वाचं.
जगात प्रत्येकजण आपल्याला सल्ला देतो, पण प्रत्येकाचा सल्ला योग्य असतोच असं नाही. यशस्वी व्हायचं असेल तर, चुका टाळायच्या असतील तर, वेळ वाचवायची असेल तर योग्य लोकांचा सल्ला घेणं फार महत्त्वाचं आहे. होय मित्रांनो, सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, त्यामुळे काही गोष्टी आपण पचवायला शिका. प्रत्येकजण सल्ला देतो, पण सगळे जाणकार नसतात. काही लोक तुमचं मन खचवतात, तू नाही करू शकत, हे खूप अवघड आहे. काही सल्ले भीती, हेवा आणि अज्ञानातून येतात. काही सल्ले तुम्हाला चुकीच्या दिशेने नेतात. म्हणून सल्ला घेताना कोण देतोय हे बघा, फक्त काय म्हणतोय एवढं बघू नका. आपलं भविष्य आपल्याच हातात असतं, पण योग्य सल्ला म्हणजे त्यातला मार्गदर्शक दिवा आहे. योग्य लोकांचा सल्ला तुमचं आयुष्य सोपं करतो, चुका कमी करतो आणि यशाजवळ पोहोचवतो. फक्त त्यावेळेस आपला आपल्यावर आणि आपल्या देवावर विश्वास हवा. जर तुमचाही तुमच्या देवावर विश्वास असेल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, जग बदलतं, वेळ बदलते, तंत्रज्ञान बदलतं आणि अशा वेळी आपण स्वतःला विचारायला हवं की मी अजूनही त्या जुन्या विचारात का अडकलेलो? कारण मूल्य म्हणजे तुमचं अंतःकरण, तुमचं वागणं, निर्णय घेण्याची पद्धत. आणि ही मूल्य जर जुनी, चुकीची किंवा कालबाह्य असतील तर ती यशाच्या मार्गात अडथळा ठरू शकते. मूल्य म्हणजे अंतःकरणातील दिशा, पण प्रत्येक दिशेला कधी कधी नव्याने संधी द्यावी लागते. स्वतःची मूल्य पुन्हा ठरवा, जुनी चुकीची कालबाह्य मूल्ये बाहेर टाका आणि नवीन विचारांनी स्वतःला घडवा. तुम्ही बदलाच्या दिशेने एक पाऊल चाला, भगवंत तुम्हाला पुढची शंभर पावले चालण्यास मदत करेल. जीवन म्हणजे एक सतत चाललेली शर्यत. इथे वेग महत्वाचा, पण दिशा आणि वेळेवर घेतलेला निर्णय त्याहून अधिक जास्त महत्वाचा. त्यासाठी डोकं शांत ठेवा आणि शांत डोक्याने, शांत चित्ताने विचार करा. त्यासाठी तुम्हाला शांत राहण्यासाठी करावं लागेल ध्यान, नामस्मरण, स्वामी महाराजांचे प्रेरणादायी विचार आणि त्यासाठी तुम्हाला स्वामी सेवा आणि मी हे चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी दाबा, जेणे की स्वामींचा आशीर्वाद सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, कधी संधी दार ठोठावते पण आपण गोंधळात वेळ घालवतो. कधी अडचण समोर उभी राहते पण आपला निर्णय घेण्याऐवजी टाळाटाळ करतो. अशा वेळी वेळेवर घेतलेला निर्णय तुमच्या आयुष्याची दिशा बदलून टाकतो. गोंधळात घेतलेला निर्णय कधी कधी चुकीचा असतो, पण वेळेवर न घेतलेला निर्णय हमखास चुकतो.
संधी, नाती, करिअर, व्यवसाय यामध्ये अनेक वेळा तुम्हाला वेळेवर योग्य निर्णय घ्यावा लागतो, कारण जग थांबत नाही. जो वेळेवर निर्णय घेतो तोच पुढे जातो. मित्रांनो, काहीही झालं तरी आपल्या निर्णयावर ठाम राहा. रतन टाटांनी नॅनो कार बनवण्याचा निर्णय वेळेवर घेतला, कारण त्यांना समजलं की आता भारतात सामान्य माणसाला सुद्धा पडव परवडणारी कार म्हणजे नॅनो. आयुष्यात प्रत्येक टप्प्यावर निर्णय घ्यावा लागतो, पण ते निर्णय वेळेवर घेणं म्हणजे चुकांपासून वाचणं, संधी ओळखणं आणि यश मिळवणं. निर्णय टाळू नका. चुकीचा झाला तरी सुधारता येतो, पण घेताच ना आलेला निर्णय ही संधी तुम्ही गमावू नका. आपल्या आयुष्यात योग्य वेळी योग्य निर्णय घेणं तुम्ही नक्कीच पसंत करा आणि तुमची दिशा जर योग्य असेल तर आपला भगवंत आपल्याला नक्कीच साथ देत असतो. त्यामुळे आयुष्यात कितीही संकटे आली, कितीही अडथळे आले तरी हार मानू नका. जग जिंकायचं असेल तर आधी मन जिंका आणि मन जिंकायचं असेल तर पहिले स्वामी महाराजांचे नाम घ्यायला शिका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आधी मन जिंकायला शिक शिका, सातत्य ठेवा आणि बदल टिकवून ठेवा. कोणताही बदल लवकर घडून येत नाही, ते आपल्याला घडवावा लागतो. त्यासाठी आपल्याला आपल्यावरती विश्वास हवा, सातत्य हवं आणि हेच यशाचं गुपित आहे. बदल करणे ही पहिली पायरी, तो बदल टिकवून ठेवण्यासाठी सातत्य. एक वेळेचा उत्साह क्षणिक, पण सातत्य म्हणजे यशाचा पाया. एखादी सवय, एखादा नियम, नवा दिनक्रम सुरू करताना सुरुवातीचे दोन तीन दिवस आपण फार उत्साही, पण सामान्य माणसांमध्ये आणि यशस्वी माणसांमध्ये फरक एवढाच, सामान्य माणूस थांबतो आणि यशस्वी माणूस सातत्य ठेवतो. यश तात्पुरते प्रयत्न करणाऱ्यांना मिळत नाही, ते मिळतं जे शेवटपर्यंत चिकाटी ठेवतात त्यांना, आणि भगवंत त्यांच्या पाठीशी कायम असतात. जर तुमचाही तुमच्या भगवंतावरती, देवावरती विश्वास असेल तर माझ्या माझ्या परमेश्वरावर पूर्ण विश्वास आहे असे तुम्ही टाईप करा आणि महाराजांकडे एकच प्रार्थना करा, हे देवा, हे परमेश्वरा, प्रत्येक वेळी सुखादुःखात, अडचणीत माझ्या पाठीशी तुम्ही योग्य दिशा दाखवायला राहा. तुमचा हात माझ्या डोक्यावर कायम असू द्या. हीच महाराजांचरणी प्रार्थना करा आणि बघा तुमच्या आयुष्यात होणारा बदल. मित्रांनो, हा संदेश तुम्ही इथपर्यंत ऐकलात तर तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुमची सर्व स्वप्ने, सर्व इच्छा पूर्ण होत हीच मी भगवंताचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.